आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
Latur जिल्ह्यातील औसा ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. औसा येथे शस्त्रक्रिया करून प्रसूती केलेल्या महिलेच्या पोटात कापड निघाल्याने आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. हबीबा वसीम जेवळे ही महिला प्रसूतीसाठी औसा ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली होती. तिच्यावर 23 एप्रिल 2024 रोजी शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र बाळ बाहेर काढल्यावर रक्त पुसण्यासाठी वापरला जाणारा कापड मध्येच ठेवून टाके घालण्यात आले. डिस्चार्ज नंतर महिलेच्या पोटातून पाणी येत असल्याने सदर महिला पुन्हा औसा ग्रामीण रुग्णालयात आली. येथील डॉक्टरांनी तिला लातूरच्या शासकीय रुग्णालयात पाठविले. तेथे या महिलेवर जवळपास 20 दिवस उपचार करण्यात आले. तरीही टाक्यातून पू येत असल्याने औशातील दोन खाजगी डॉक्टरांचा उपचार या महिलेने घेतला. मात्र टाके भरून येत नसल्याने त्यांनी उमरगा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखविले. सोनोग्राफी, सिटी स्कॅन केल्यावर पोटात गाठ असल्याचे निदान झाले. ही गाठ काढण्यासाठी ऑपरेशन केले असता पोटात गाठ नाही तर चक्क 1.5 बाय 1 फुटाचा नॅपकिन निघाला. हा कापडी नॅपकिन औशाच्या रुग्णालयातच राहिल्याचा आरोप महिलेसह नातेवाईकांनी केला आहे. या निमित्ताने आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार दिसून आला आहे. या प्रकरणी चौकशी करून संबंधितावर कारवाई करू अशी माहिती औसा ग्रामीण रुग्णालय प्रशासनाने दिली.